स्वामी भगवान की जय. मल्हारी म्हाळसाकांत भगवान की.
येत्या काही दिवसात स्थापन होणाऱ्या महायुती सरकारमध्ये आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना मंत्रिपद मिळावे यासाठी रेखाताई गुट्टे आणि उपसभापती संभाजी पोले यांनी जागृत देवस्थान मन्नाथ मंदिरात महादेवाची विधिवत पूजन करून श्री मन्नाथाच्या चरणी साकडे घालून महाआरती केली. मतदारसंघात आमदार डॉक्टर गुट्टे यांनी पहिल्याच टर्ममध्ये आपल्या कामाची चुणूक दाखवून दिली आहे. तब्बल पाच हजार कोटीपेक्षा अधिक निधी आणून गेल्या चाळीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढला आहे. त्यामुळे त्यांच्यासारख्या दूरदृष्टी बाळगणाऱ्या लोकप्रतिनिधीला मंत्री केल्यास विकासाला चालना मिळेल असा विश्वास उपसभापती संभाजी पोले, रामराजे फड यांनी व्यक्त केला. राज्यात यंदा महायुतीने दैदिप्यमान यश मिळवले आहे, परंतु आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी अतिशय संकटाच्या काळात भाजपाला मोलाची साथ दिली आहे. याचीच जाणीव माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आहे. सध्या त्यांच्याच नेतृत्वात सरकार स्थापन होत असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे आमदार डॉक्टर गुट्टे यांच्या प्रामाणिकपणाला योग्य ते न्याय मिळेल, तसेच त्यांचे मंत्रिपद वर्णी निश्चित लागेल असे सूतोवाच रेखाताई गुट्टे यांनी केले.
सुगंधिने मालत्यामह्यार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. यजमानस्य सकलमनैशितकामना सिद्धिरस्तु. उमामहेश्वर मन्नाथ देव.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांची बहुमताने दुसऱ्यांदा आमदार म्हणून या मतदारसंघात निवड झालेली आहे आणि या दुसऱ्या टर्ममध्ये उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये त्यांची मंत्री म्हणून वर्णी लागावी, काम करण्याची संधी त्यांना मिळावी आणि या परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री होऊन या मतदारसंघाचं नंदनवन करण्याची संधी आमच्या गुट्टे साहेबाला मिळावी म्हणून या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सर्व जिल्हा परिषद मेंबर, पंचायत समिती मेंबर, सभापती, उपसभापती, सरपंच, पूर्ण या मतदारसंघाचे जेवढे ते चाहता वर्ग त्यांचा आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी मतदान केलंय आणि त्यांच्या मतदानाने गुट्टे साहेब आमदार झालेत. या सर्वांच्या वतीनं मन्नाथ आद्य दैवत आहे आणि या प्रभू मन्नाथाच्या चरणी सर्वांच्या वतीनं मी असा नतमस्तक होतो की या पंचवार्षिक योजनेमध्ये आमच्या आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावं, पालकमंत्री परभणी जिल्ह्याचे व्हावे आणि गंगाखेडचा विकास करण्यासाठी त्यांना संधी मिळावी अशी सर्वांच्या वतीनं मी मन्नाथाच्या चरणी नतमस्तक होतो.
पद मिळावं म्हणून आम्ही मन्नाथ महाराजाला आज साकडं घातलेलं आहे. आमचे साहेब मंत्री होऊनच मन्नाथावर यावं अशी आमची सगळ्याची सरपंचाची, सगळ्या तिन्ही तालुक्यातल्या कार्यकर्त्याची, सगळ्या माणसाची इच्छा आहे आणि तेवढी इच्छा आमची मन्नाथ महाराजांना पुरवा अशी मी मन्नाथाला प्रार्थना करतो.
आज गंगाखेड येथील मन्नाथ मंदिर येथे महाआरती करण्यात आली. गंगाखेड, पालम आणि पूर्णा तिन्ही तालुक्यातील सर्व कार्यकर्ते मंडळी यांनी मन्नाथ बाबाला प्रार्थना केली की आपले आमदार साहेब रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊन परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यावं, कारण का गुट्टे साहेब यांनी केलेल्या कामाची पावती मिळावी अशी सर्व कार्यकर्त्याची भावना आहे आणि कार्यकर्त्याची देवाकडे प्रार्थना आहे.
आज जागृत देवस्थान मन्नाथ इथे आज सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच आणि साहेबाला खूप जीव लावणारे आज तिन्ही तालुक्यामध्ये आज साहेबाला मंत्रिपद मिळावं म्हणून खूप म्हणजे प्रत्येक ठिकाणी अभिषेक करत आहेत आणि देवाकडे साकडं घालत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे साहेबांना अठरा पगड जातीवर जे काम केलेलं आहे आज, ते आज प्रत्येकाच्या मनामनामध्ये दिसून येते. आणि साहेबांनाही जे का कार्य केले दोन वर्षामध्ये जो विकास केलेला आहे तर ते भरभरून त्यांच्या मनामधून दिसून येत आहे. तर धर्म, कर्म, योग आणि ज्ञान या चार गोष्टीवर ज्या ज्या वेळेस आपण कार्य करतो त्या त्यावेळेस असे मनामनामधून एक भक्तिभाव तयार होते. आणि या ज्या ज्या वेळेस आपण धर्माचं कार्य करतो त्या त्यावेळेस देवाची कृपादृष्टी पण असती मा माणसावर. तर अनेक देव देवाचे कार्य करण्यासाठी जे साहेबांना साहेबांसाठी जे साकडं घालत आहे तर ते देव पण पूर्णच पूर्णच करणारे. आणि सगळ्यांचा मी खूप आभार मानते सगळ्या तिन्ही तालुक्यातले की आज जो काही आज प्रत्येक ठिकाणी साकडं घालतायत देवाला, तर त्यांचं प्रेम दिसून येते की साहेबावर किती प्रेम लावते, साहेबाला किती जीव लावतेत. आणि आजही आपल्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला दिसून आलंय की साहेबावर जे जो काही त्यांनी आम जनतेने साहेबाला जे निवडून दिलं आणि इतक्याही कठीण प्रसंगामध्ये जी साथ दिली ती साहेबाला खूप भरभरून, आणि आजहीच मंत्रिपदासाठी आज प्रत्येक माणूस एक साकडं घालते देवाला. तर त्या सगळ्या जनतेची मी खूप आभारी आहे की आणि देवा देव तो आशीर्वाद पूर्ण करणारच आहे आणि साहेब लवकर लवकरच मंत्री पण बनणार आहेत. आणि देवाकडे मी पण साकडं घालते आणि सगळ्याच्या आशीर्वादाने हे कार्य पूर्ण व्हावं एवढीच मी मन्नाथाच्या आणि सर्व देवाच्या चरणी मी प्रार्थना करते.